Narayangaon police station हद्दीतील गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिरात आज भारतात लागू होणाऱ्या नवीन कायद्यासंदर्भात जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी विद्यार्थ्यांना देशात आज म्हणजेच 1 जुलै 2024 पासून नवीन तीन कायदे लागू झाल्याचे सांगताना यामध्ये पहिला भारतीय दंडसंहिता 1860 म्हणजेच इंडियन पिनल कोडचे रूपांतर भारतीय न्यायसंहिता 2023 म्हणजेच BNS, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 म्हणजेच क्रिमिनल प्रोसिजर कोडचे रूपांतर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 म्हणजेच BNSS, भारतीय पुरावा कायदा 1872 म्हणजेच इंडियन इव्हिडन्स ॲक्टचे रूपांतर भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 म्हणजे BSA मध्ये झाल्याबाबत माहिती दिली. तसेच मोटर वाहन कायदा, लहान मुलांमधील व्यसनाधीनता, सोशल मीडियाचा अतिवापर, पोस्को कायदा, रॅगिंग, सायबर क्राईम इत्यादी विषयी माहिती दिली. यावेळी सदर कॉलेजचे प्राचार्य सतीश तंवर, उपप्राचार्य सौ वाळिंबे मॅडम, सिनियर सुपरवायझर विलास शिंदे सर, त्यांचे इतर सहकारी प्राध्यापक व प्राध्यापिका, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, विद्यार्थी व पोलीस कर्मचारी हजर होते. Day today news, Narayangaon.
बदललेले आहेत. हे सगळे इंग्रजांच्या काळामध्ये बनवलेले कायदे होते, ते आता नवीन कायदे झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जे भारतीय दंड संहिता म्हणजे IPC होतं, इंडियन पिनल कोड, ते आता भारतीय न्याय संहिता झालेला आहे. नवीन चेंज 2023 मध्ये केंद्र सरकारने हे बदललेले आहे. त्यानंतर फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे जे क्रिमिनल प्रोसिजर कोड होतं CrPC, ते आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता झालेला आहे. आणि तिसरं जे भारतीय पुरावा कायदा, ते आता भारतीय साक्ष्य अधिनियम, असे नवीन कायदे बदललेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता खूप स्ट्रिक्ट केलेलं आहे. म्हणजे पहिले ज्या काही शिक्षा कमी कमी होत्या, त्या आता शिक्षा वाढवलेल्या आहेत. लहान